विद्यार्थी मित्र हो, आज आपण एक सुंदर गोष्ट बघूया, कष्टात कसली लाज. आमच्या गावात हिरा नावाची एक बाई राहत होती. हिरा मोलमजुरी करून, गोवऱ्या विकून स्वतःचे आणि पोराचे पोट भरत असे. हिरा सकाळी उठून पाटी घेऊन गावभर फिरे आणि रस्त्यात पडलेले शेण गोळा करी. ती रोज 2-3 पाट्या शेण जमवीत असे. जमवलेल्या शेणामध्ये भाताचा कोंडा घालून हिरा त्याच्या गोवऱ्या थापून ठेवी. एक दिवस सकाळीच हिरा नेहमीप्रमाणे शेण गोळा करायला निघालेली असताना गुरुजींची आणि तिची भेट झाली. गुरुजींनी नेहमीप्रमाणे विचारले, आज राजू नाही दिसत? हिरा म्हणाली, शाळेत जायचं लागल्यापासनं आमच्या संग येत नाही त्यो, शरम वाटती त्याला. असं होय म्हणत गुरुजी पुढे निघून गेले. आता गुरुजी नक्कीच राजूला रागवणार असे वाटले, पण गुरुजी राजूला एका अक्षराने देखील बोलले नाहीत. 8 दिवसानंतरची गोष्ट. हिरा आजारी असल्यामुळे राजू शाळेत आला नसल्याचे गुरुजींना कळले. एक दिवस सकाळीच गुरुजी हिराच्या घरी गेले आणि त्यांनी रस्त्यावरूनच हाक मारली, राजू, अरे राजू. काय गुरुजी म्हणत राजू बाहेर आला. नुकताच तो झोपेतून उठला असावा. तुझी आई आजारी आहे, खरं आहे ना? गुरुजींनी प्रेमळपणे विचारले. होय गुरुजी. चल मग आज आपण शेण गोळा करायला जाऊ, असे म्हणत गुरुजींनी अंगणात पडलेली पाटी उचलली. राजूला काय बोलावे ते समजेना. पाटी उचलत तो म्हणाला, गुरुजी तुम्ही येता शेण गोळा करायला? हो तर, नेहमीप्रमाणे हसतच गुरुजी म्हणाले, अरे कष्ट करायला कसली लाज, आणि हे काम तर फारच छान. यातून दोन गोष्टी साधतात, शेणही मिळते आणि रस्तेही स्वच्छ होतात. एवढे बोलून गुरुजी पाटी घेऊन निघालेतही. राजूला त्यांच्या मागून जावेच लागले. त्या दिवशी गुरुजींबरोबर राजूने सगळे शेण गोळा केले. त्यानंतर राजू शेण गोळा करायला जाताना कधीही लाजला नाही. समजलं बालमित्रांनो, काम कुठलेही असू द्या, काम करायला कसली लाज. त्यामुळे कधीही कष्ट करताना लाज बाळगू नये. गोष्ट आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटूया अशाच एका गोष्टीबरोबर. धन्यवाद.